या मालिकेच्या येणाऱ्या भागात प्रेक्षकांनो, आता सायली सातारला गेलेली आहे आणि सायली रुद्राच्या लग्नाला गेल्यावरती तिकडे तिला भूतकाळ तिच्या पाठलाग सोडणार नाहीये. तिच्या भूतकाळ तिच्या मागोमाग येणार आहे, कारण आता बाबू तिला भेटणार आहे. हो प्रेक्षकांनो, हा तोच बाबू आहे ज्याला बाबू आता आपण म्हटलं होतं की मेला आहे, पण तो बाबू मेला नाहीये. हॉस्पिटलमध्ये बाबू जिवंत होता, पण त्यानंतर तो आता रविराजांना का नाही भेटला किंवा रविराजांपर्यंत का नाही पोहोचला आणि त्यानंतर तो सायलीपर्यंत कसा पोहोचला आणि बाबूने सायलीला कसं सत्य उलगडून सांगितलेलं आहे आणि स्वतः सायलीलाच कसं समजलंय की आपणच खरी तन्वी आहोत, सगळं सगळं सविस्तर या भागामध्ये. प्रेक्षकांनो, सायली आता निघण्याची तयारी करत आहे. ज्या वेळेला सायली निघण्याची तयारी करते त्यावेळेला कल्पना आणि अस्मिता तिला मदत करतायत बॅग भरण्यासाठी आणि सायली सगळी बॅग भरत आहे. ज्या वेळेला सायली बॅग भरत आहे आणि त्याच वेळेला तिच्या कपड्यांच्या मध्ये आता जी काही गाठोडी ठेवलेली आहे ती गाठोडी बाहेर पडली आहेत. सायली आता ती गाठोडी आपण इथे नसताना जर का प्रियाने घेतली तर काय होईल असा विचार करत आहे आणि त्यानंतर मग आता ती एक एक गाठोडी ठेवत असताना त्यातला गाठोडा सुटलंय आणि ज्या वेळेला ती आता म्हणजे बबली बबली नावाचं गाठोडं, म्हणजे ते जे काही आता तिचं गाठोडं आहे ते जायली म्हणून ती खोलते, त्याच्याने तिला काही नाही होत. पण ज्या वेळेला बबलीचं गाठोडं बंद करून जेव्हा ती तन्वीचं गाठोडं खोलते त्यावेळेला मात्र तिला चक्कर येते. आता खरं तर प्रेक्षकांनो, हा तिचा वाढदिवसाचा पण दिवस आहे आणि त्याचमुळे त्याच दिवशी हे सगळं आठवणी आल्यामुळे तिला पुन्हा एकदा चक्कर आलेली आहे. आणि त्याचमुळे आता इकडे अस्मिता म्हणते, मम्मा अगन काय करायचं हिचन? यावरती आता इकडे लगेचच प्रताप येतो आणि मला काय वाटत ते माहितीये का, आपण हिला आता नको पाठवूया, कारण तिकडे गेल्यावरती अशीच तिला काही चक्कर आली तर प्रॉब्लेम होऊ शकतो ना. यावरती मग आता कल्पना सांगते हो की मला पण याची खूप चिंता वाटते. हो, अशी तिला वारंवार चक्कर येते हे काही बरं नाहीये. आणि मुळात मी पाहिलेलं आहे की ज्या ज्या वेळेला ती तन्वीच्या गोष्टी पाहते ना त्याच वेळेला तिला असं होतं. असं का बरं होत असेल हे डॉक्टरांना विचारायलाच पाहिजे. त्यावरती ते म्हणतात, तेच ना, म्हणजे बघ ना आता तन्वीने ह्या गोष्टी पाहिल्यावरती तन्वीला काही त्रास होत असेल किंवा तन्वीला काही चक्कर आली तर इथपर्यंत ठीक आहे, पण सायलीला सायलीला कसा काय त्रास होतो, तिला कशी काय चक्कर येते याचा आपण शोध घेतला पाहिजे. त्यावरती कल्पना म्हणते, हो ना, म्हणजे मला काय वाटतं माहिती का, आपण डॉक्टरांशी बोलूया. आणि त्यानंतर सायलीला चक्कर आल्यामुळे मग आता लगेचच धावत पळत कल्पना तिला सांगते, सायली अगम उठ ना. तितक्यात अर्जुन सुद्धा तयारी करतोय आणि ज्या वेळेला अर्जुन सुद्धा जाण्याची तयारी करतोय तेव्हा तिथे विमल धावत पळत आलेली आहे. अर्जुन दादा लवकर चला, अर्जुन दादा लवकर चला. खरं सांगायचा तर आता सायली वहिनीला चक्कर आली आणि त्यानंतर मग धावत पळत अर्जुन गेलेला आहे. आणि काय झालं त्यावर ती कल्पना म्हणते, अरे तुम्ही निघता ना जायला तिकडे, त्याची तयारी ती करत आहे. पण तयारी करत असताना बघ ना, सगळ्या वस्तू काढून बसलेली आहे आणि तिला तिला म्हणजे चक्कर आलेली आहे. मलाच कळत नाहीये की तिच्या असं का होत आहे. यावरती अर्जुन म्हणतो, हो मम्मा, याच्या आधी मी सुद्धा विचार केला होता. मी सुद्धा याच्या आधी विचार केला की प्रत्येक वेळेला जेव्हा ती तन्वीच्या गोष्टी बघते तेव्हाच तिला त्रास का होतो. ती स्वतःच्या गोष्टी म्हणजे आता सायली नावाच्या जे गाठोड आहे ते गाठोड उघडल्यावर तिला त्रास होत नाही. त्यावरती लगेचच आता सायली उठते आणि अर्जुन म्हणतो, काय करायचं, डॉक्टरकडे जायचं का आपण, जायचं कॅन्सल करूया का? यावरती सायली म्हणते, नको, ऑलमोस्ट माझी बॅग भरून झालेली आहे आणि आता आईने म्हटल्याचा संग वासंती मावशीला खूपच वाईट वाटेल, त्यामुळे आपण एक काम करूया, आपण जाऊया. त्यावरती कल्पना म्हणते, अगं राहू दे, मी वासंतीला समजवेन, असं काही नाहीये, तू इतकी चिंता करू नको. यावरती सायली म्हणते, नको आई, अहो तुम्ही त्यांना सांगणार पण त्यांना उगाचच वाईट वाटणार, तर मला असं वाटतंय की मी ना, मी म्हणजे मी नाही म्हणजे जातेच आहे मी, तुम्ही नका टेन्शन घेऊ. असं म्हटल्यावर ती कल्पना म्हणते, हो ठीक आहे, तू जा, पण एक काम करायचं आहे. तिकडे गेल्यावर ती स्वतःची काळजी घ्यायची आहे, पण सायलीला काही बरं वाटतच नाहीये. तिला तिकडे सुद्धा सुद्धा काहीतरी आपल्याला एक वेगळीच गोष्ट पाहायला मिळणार आहे अशी आता तिला सारखी जाणीव वाटते. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तू आराम कर, मी तुझी बॅग भरतो. असं म्हणत आता अर्जुन विचार करतोय आणि अर्जुन घाई गडबडीत तिची बॅग भरतोय. बरं ही बॅग भरत असताना तो आता जे काही सायलीच्या गाठा गाठोडा आहे म्हणजे जे तन्वीचं खरं गाठोडं, ते गाठोडं तो आता बॅगेत टाकतोय. त्याच्या डोक्यात काय आहे कुणास ठाऊक. आणि सायली आता लग्नाला जायला निघालेली आहे. इकडे प्रेक्षकांनो, नागराजने महिपतला कॉल केलेला आणि महिपतने कॉल काही उचललेला नाही. त्यामुळे नागराज विचार करतोय की ना मला सुद्धा आता जायला पाहिजे. त्यामुळे लगेचच नागराज आता सांगायला लागतो की ना मी सुद्धा जातोय. तो सुमनला म्हणतो की जरा 4 दिवसांसाठी मी बाहेर चाललेलो आहे. आणि त्यावरती सुमन म्हणते, आता कुठे चाललात तुम्ही? यावरती तो म्हणतो की ना मला जायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती तो आता म्हणतो, ठीक आहे. ती सांगते, तिकडे प्रेक्षकांनो महिपतने आता आपल्या माणसांना जो चकमा दिलेला आहे तो सुद्धा तिकडेच गेलेला आहे. म्हणून आता ज्या ठिकाणून त्यांनी आता हे पाठवलाय तो गोंदिया एरिया आणि तिकडेच तो गेलेला आहे. आणि त्या सिटीमध्ये ज्या वेळान तो गेलेला आहे आणि त्या वेळाला मग आता तो त्याच्या माणसाला सांगतोय, काही काम असेल तरी सुद्धा आता इकडे म्हणजे मला लवकरात लवकर मेसेज करायचा आणि मी तिकडे आहे हे कुणाला कुणालाही सुद्धा कळता कामा नये. आणि त्यामुळे काहीही झालं तरी सुद्धा मला तिकडे कोणत्याही पद्धतीने पोलिसांची गडबड नको आहे.
यावर ते म्हणतात, हो साहेब, तुम्ही चिंता करू नका, तुम्हाला तिकडे सगळं पोहोचेल. असं म्हणत त्यांनी आता महिपतला जे जे काही हव्या ते निघाले. इकडे तोपर्यंत प्रिया सांगते, कळतंय का तुम्हाला काहीतरी? महिपतची हिंट लागली का? साक्षी काही बोलली का? यावरती तो म्हणतो, हो बहुतेक ना. आता इकडे MA 35 असा एक फोटो त्यांनी पाठवलाय, म्हणजे तो त्याच एरियात असेल बहुतेक. नागपूर या एरियामध्ये तो गेलाय का काही कळायला मार्ग नाहीये. तू काही काम करू नकोस, तू काही विचार करू नकोस, पण माझ्या माहितीमध्ये कदाचित त्याचं तिकडे कोण रिलेटिव्ह आहे याची मला बरोबर जाणीव आहे आणि त्याचमध्ये मी सुद्धा तिकडे चाललोय. असं म्हणत आता नागराज सुद्धा त्या दिशेने चाललेले. इकडे आता प्रेक्षकांनो, प्रिया विचार करते की नाही नाही, हा नागराज चाललेला नागोबा, तर तिकडे नक्कीच काहीतरी गोष्टी घडतील. त्यामुळे मला असं वाटते की मला पण त्याच्या पाठलाग करत जायलाच पाहिजे, कारण काही झालं तरी सुद्धा हा नागोबा मला एकटीला पाडून उगाच तिकडे काहीतरी करायला गेला तर मी इथे अडकून पडेल. आणि त्यानंतर ती विचार करते, ठीक आहे, मी सुद्धा तिकडे जाते. आता बघा, जिथे अर्जुन आणि सायली जायला निघाले त्या ठिकाणी नागोबा पण निघाले. महिपत ऑलरेडी त्या ठिकाणी आहे आणि तिकडे आता प्रिया पण जायला निघाली. पण प्रेक्षकांनो, त्या एरियामध्ये अर्जुन आणि सायलीला आता खूप मोठं सत्य समजणार आहे, ते म्हणजे बाबू जिवंत असल्याचं. आता इकडे अर्जुन ज्या वेळेला गाडीने जायला निघाले, सायलीची तब्येत थोडी बरी नाहीये, पण गाडीने जात असताना अर्जुन आता तिकडे पाहतो तर तिकडे एका ठिकाणी खूप गडबड आणि सगळे पब्लिक जमा झालेला आहेत. म्हणून अर्जुन तिकडे जाऊन पाहतोय तर काय, तिथे आता एका माणसाचा ऍक्सिडेंट झालेला आहे आणि तो माणूस सगळेजण वाचवत आहेत. प्रेक्षकांनो, हा माणूस दुसरा तिसरा कोणी नाहीये, तो बाबू आहे. आता गडबडीमध्ये जायचं आहे आणि त्यामुळे अर्जुन आता तिकडे काही लक्ष देत नाहीये की कोण आहे ती व्यक्ती किंवा काय आहे ती व्यक्ती. पण त्याच वेळेला अर्जुनला आता एक डोक्यामध्ये विचार आलाय की हा कोण आहे, मी ह्याला कुठेतरी पाहिलाय का म्हणजे. पण त्यानंतर आता अर्जुनने कॅच्युली बाबूला पाहिलेलं नसतं. अर्जुनने पाहिलेला असतो तो म्हणजे बाबूचा फोटो आणि त्या फोटोवरून त्याला आता बाबू आहे की नाहीये ही गोष्ट काही कळायला मार्ग नाहीये. म्हणजे त्याच्या डोक्यात पण हा विचार नाही आला, कारण बाबू तर मेलेला आहे. मग तो पुन्हा कारमध्ये बसतो आणि त्या माणसाला पाहण्याचा प्रयत्न करतो, पण जाण्याची गडबड असल्या कारणाने तो पुन्हा कारमध्ये बसतो. इकडे प्रेक्षकांनो, आता महिपत त्या ठिकाणी जायला निघालेला आहे. पोलिसांना त्याच्या मॅनेज केले की हे बघ, मी माझ्याबद्दल त्यांना जी काही ज्या ज्या वेळेला माहिती मिळेल ती ती माहिती आता इकडे मला सांगायची. म्हणजे मी कुठे चाललो ही गोष्ट तर आता कुणाला कळली नाहीच पाहिजे, पण पोलिसांना माझ्याबद्दल जी काही माहिती मिळते ना ती माहिती तू मला वेळोवेळी पुरवायची.
आणि जर का ही माहिती पुरवली नाहीस तर तू आहेस आणि मी आहेस. यावरती पोलीस सांगतो, तुम्ही चिंताच करू नका, तुम्ही माझी पैशांची सोय करा, मी तुमची सोय करतो. यावरती तो म्हणतो, हे बघ, आता ज्या ठिकाणी मी चाललोय तिथे माझ्याकडे पैसे नाहीत किंवा मी कार वापरू शकत नाहीये. जे काही पैसे आणि हे हवेत ते आता नागराजला सांगायचं. मी नंतर त्याचा हिशोब चुकता करीन, पण माहिती जर मला अपूर्ण मिळाली ना तर तुझं काही खरं नाहीये. मला पुरी माहिती मिळाली पाहिजे आणि या पुऱ्या माहितीमध्ये काहीही झालं तरी माझ्याबद्दल काय तपास चाललाय हे कळलं पाहिजे. महिपत निघालेला आहे नागपूरला आणि आता अर्जुन आणि सायली पण निघालेत. गाडीत बसल्यावरती सायलीला त्रासच होतोय, म्हणजे तो वाढदिवसाचा दिवस तिच्या अख्खा तसाच नेहमी जातो आणि त्याच वेळेला अर्जुन मात्र त्यासारख्या ॲक्सिडेंट म्हणजे जे काही बाहेर झाले त्याच्याकडे पाहतोय. त्याला आता सारखा सारखा असं वाटते की कोणीतरी आपण त्याला पाहिल्यासारखं आहे. आणि सायली म्हणते, काय झाला अर्जुन सर, बाहेर काय चाललेलं आहे? त्यावरती अर्जुन आता तिला सांगतोय, अगन काही नाही, काहीतरी बाहेर अपघात झालाय कोणाच्या तरी आणि का कोणास ठाऊक, तर तो माणूस मला आता पाहिल्यासारखा वाटतोय. त्यावरती सायली म्हणते, कोण आहे तो माणूस? यावरती आता अर्जुन म्हणतो, नाही ग, म्हणजे मी त्याला प्रत्यक्षात पाहिलं असं आठवत नाहीये, पण कुठेतरी मी त्याला पाहिलं असं वाटतंय. प्रेक्षकांनो, सायलीने बाबूला प्रत्यक्षात पाहिलेलं असतं. तो आता ज्या वेळेला मरणाच्या दारामध्ये आहे त्यावेळेला सायलीने त्याला पाहिलेलं असतं, पण अर्जुनने त्याला काही पाहिलेलं नाहीये. सायली निरखून निरखून पाहते आणि कोण आहे, तुम्हाला आठवतंय का कोण आहे ते, असं म्हणतात. ती आता तिकडे पाहायला लागलेली आहे. ज्या वेळेला सायली आता तिकडे पाहते पण तिला लोकांची भीडच दिसते, बाबू काही दिसत नाही. फायनली आता इकडे आपला नागराज आणि आपले महिपत शेठ आलेले आहेत. ते म्हणे त्याच ठिकाणी जिथे अर्जुन आणि साई पोहोचणार आहेत. आता त्या वेळेला तिकडे आल्यावरती सायली सुद्धा तिकडे यायला निघालेली आहे आणि का कुणास ठाऊक तो ॲक्सिडेंटचा प्रकार तिच्या डोळ्यासमोरून जाता जात सायली आता लग्नघरी घरी पोहोचली, पण तिची मनस्थिती काही ठीक नाहीये. तिला आता सारखं राहून राहून काहीतरी आपल्या आयुष्यात वेगळं घडणार आहे याची हिंट मिळते. आणि प्रेक्षकांनो, आता इकडे फायनली अर्जुन आणि सायली पोहोचलेले आहेत ते म्हणे रुद्रच्या लग्नामध्ये. आता नशीबवान आणि या दोघांचा संगम आहे. मग इकडे हे पोहोचल्यावरती ऑलरेडी महिपत तिथलेच आता त्या गुंडाच्या घरी राहायला आलेला आहे वेश बदलून, पण अर्जुनच लक्ष आता त्याच्याकडे जात नाही आणि वेळेला आणि ज्या त्याच्याकडे लक्ष जात नाही, हा तोच महिपत आहे जो वेश पांघरून बसलेला आहे. आणि तो आता विचार करतोय, आत्तापर्यंत आयुष्यामध्ये मी कधीही कुणालाच घाबरून बसलो नाही, पण या अर्जुनला घाबरून बसावून लागते. पण जर का हा माझ्यामध्ये मध्ये आला तर याला मारायला मी कमी नाही करणार.
प्रेक्षकांनो, हे सगळं चालू असताना आता रुद्राच्या हळदीच्या लग्नाचा हा सगळा हे चालू आहे. सायली आणि अर्जुन ते एन्जॉय करतायत आणि त्याच वेळेला सायली आणि अर्जुन तिथे असलेली मंदिरं किंवा तिथे असलेल्या अनेक काही गोष्टी आता स्वतः एक्सपोज करणार आहेत, स्वतः तिकडे जाणार आहेत, एक्सप्लोर करणार आहेत, स्वतः पाहणार आहेत. आणि त्याच वेळेला इकडे आता फंक्शन आटपल्यावरती सायली आणि अर्जुन बाहेर पडलेत. सायली आणि अर्जुन ज्या वेळेला मंदिराच्या इकडे आलेले आहेत त्या वेळेला ऑलरेडी प्रिया पण तिकडे आलेली आहे. प्रिया आता यांचा पाठलाग करत आहे आणि प्रिया आता विचार करत आहे की नक्की आता महिपत कुठे लपला आहे किंवा हे दोघंजण नक्की लग्नाला चाललेत की अजून काही. यांच्या इकडे आता प्रेक्षकांनो, ज्या वेळेला सायली आता आलेली आहे की म्हणजे मंदिरात, तिने बाबूला पाहिले आणि बाबूला पाहिल्यावरती तिला धक्का बसलाय. जे काही आपण आता काही वर्षांपूर्वी, 2-3 वर्षांपूर्वी पाहिलं होतं की बाबू हा आता म्हणजे गेलेला आहे. बाबू गेलाय पण नाही, बाबू जिवंत आहे हे तिला कळलंय आणि सायली आणि अर्जुन त्या बाबूचा पाठलाग करण्यासाठी आता मागे आलेत. सायली अर्जुनला म्हणते, मी त्या बाबूला पाहिलं इकडे. प्रिया सुद्धा आता त्या लग्न घरी आलेली आहे आणि तिच्या मागोमाग नागराज म्हणजे ते आता वेगळ्या ठिकाणी लपलेत. आणि त्यावर प्रिया म्हणते, नागराज काका, महिपतला शोधून काढा, कारण महिपत जर का सटकला आणि तो इथे कोणाच्या ताब्यात अडकला तो तुम्हा अडकाल. यावरती नागराज म्हणतो, तू का गा माझी इतकी मदत करतेस? यावरती ती सांगते, मी तुमची नाही मदत करत आहे, मी स्वतःची मदत करते, कारण जर का महिपत सापडला गेला तर तुम्ही माझा काही खरं ठेवणार आहात का? तुम्ही आता सगळ्याकडे मला एक्सपोज करायला येणारच आहात ना? आणि त्याचमुळे मी तुम्हाला आत्ताच सांगते की तुम्ही त्या महिपतला पहिले शोधा, तो इथेच कुठेतरी लपलाय. तुम्ही जो काही फोटो दाखवलात तो मला इथलाच आहे. आता प्रेक्षकांनो, इकडे सायलीने बाबूला पाहिलेला आहे आणि ती सायली आता अर्जुनला सांगते की जिथे मी बाबूला पाहिले तिकडे आपण जाऊया. यावरती मग आता अर्जुन इकडे पोलिसांना कॉन्टॅक्ट करतोय आणि तो सांगतोय की बाबू ज्याने आता रविराज शिकरे यांच्या गाडीचा अपघात घडवून आणलाय तो बाबू इकडे आहे. तुम्ही फौजापाटा इकडे पाठवा, मी त्याचा पाठलाग करतोय. आता ज्या ठिकाणी सायलीला बाबू दिसलेला आहे त्या ठिकाणी अर्जुन गस्त घालत आहे. आता बाबू बाहेर येईल, नंतर बाबू बाहेर करेल आणि त्यानंतर तो तिथेच थांबलेला आहे. आणि ज्या वेळेला दोघं जण दबा धरून बसलेले आहेत त्यांना आता बाबू दिसलेला आहे आणि अर्जुन म्हणतोय, मी ह्याच्या माणसाला तिकडे आता आपण आयत होतो ना तेव्हा अपघाताच्या स्थळी पाहिलं होतं, पण त्यावेळेला मला काही कळलंच नाही की हा माणूस आता इकडे कोण आहे किंवा हा माणूस काय आहे म्हणून मला खरंच काही कळलंच नाही सायली की हा इथे होता म्हणून. सायली म्हणते, बरोबर आहे, आपण काल याच माणसाला पाहिलं. अर्जुन सर, पोलिसांना बोलवा आणि ताबडतोब त्या बाबूला पकडा.
प्रेक्षकांनो, हाच बाबू आता मेलेला नाहीये, तर आता तो जिवंत आहे, पण आपला जीव सांभाळत महिपतने त्याला मारण्याचा प्रयत्न केलाय आणि त्यामुळे त्यातून आपण लकीली वाचलोय हे त्याला कळलंय आणि लकीली वाचल्यामुळे बाबू आता आपला जीव वाचवत अज्ञात स्थळी फिरतोय. पण अर्जुन सायलीच्या नजरेच्या टप्प्यात तो आलाय. पोलिसांना अर्जुन सायलीने इन्फॉर्म केले. पोलीस तिकडे यायला निघाले. अर्जुन आता बाबूला पकडात. बाबूला पकडून आता अर्जुन सायली त्याच्याकडून सगळी माहिती काढणार आणि खरा मालिकेमधला टर्न ट्विस्ट इथे सुरू होणार. बाबू ज्यावेळेला नागराजच नावा सांगणार, त्यानंतर खऱ्या अर्थाने या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लागण्यासाठी सुरुवात होणार आहे. बाबू काय माहिती सांगणार, कशी माहिती सांगणार, येणाऱ्या भागामध्ये सगळं पाहायला मिळणार.